मालवण कुडाळ मतदारसंघातून उमेदवार निलेश राणे उभे आहेत. त्यांच्या प्रचारार्थ महायुतीची ही सभा आहे आणि महायुतीच्या या सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री, एकेकाळी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, पण त्यांची जन्मभूमी सिंधुदुर्ग आहे, बरोबर, असे सन्माननीय उदयजी सामंत, बरोबर बोललो ना, सन्माननीय संजयजी आंग्रे, सन्माननीय दत्ता सामंत, सन्माननीय अशोक सावंत, सन्माननीय बाळा चिंदरकर, रुपेश पावसकर, सन्माननीय बबन शिंदे, धोंडी चिंदरकर, राजा गावकर, विश्वास गावकर, रत्नाकर जोशी, मंचकावर बसलेले सर्व मान्यवर पदाधिकारी, माझ्यासमोर असलेले भाजप आणि शिवसेना शिंदे गट उपस्थित बंधूनो, भगिनीनो आणि ब माझे तरुण मित्र, मी सुरुवातीला सांगितलं की ही निवडणूक होणार आहे वीस नोव्हेंबर रोजी, फार थोडे दिवस आहेत आणि मलाही आणि आमच्या उदय सामंतना अनेक मतदारसंघात पोहोचायचं आहे. तास मिनटं पण महत्त्वाची आहेत. मला इथून आम्ही दोघं वेंगुर्ल्याला जाणार, हे वेंगुर्ल्यावर अजून कुठे जाणार, मी दोडामार्गाला जाणार, परत कणकवली येणार, उद्या चिपळूणला सकाळी अकरा का बारा वाजता आहे. तर एवढा महत्त्वाचा वेळ आहे, पण आम्ही तुमच्यापर्यंत का पोचतो आहे? कार्यकर्त्यांनी विचार करा. एवढी धावपळ, आम्हाला काही जे तुमच्याशी बोलायचे तेवढे शब्द ऐकून घ्यावेत. पहिलं तर एक सांगतो, भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांची एकी एकजूट कायम असली पाहिजे, मग निवडणुकीपुरती नाही. राग नको एकमेकावर, स्पर्धा नको आपसात. परत सत्तेवर आपलं एकनाथ शिंदे किंवा परत मंत्रिमंडळ उदय सामंत यावेळेस वाटत असतील तर एकजूट राखा. काही अनुभव आले म्हणून बोलतोय ना, तर या, या हे विषय मांडायला माझ्याजवळ वेळ नाही. बांधवांनो, हे मालवण आहे, कुडाळ मालवण हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघास गेले नव्वद सालापासून आपण पाहताय की आपण मला सहा वेळा निवडून दिलं.
तुमचे ऋण व्यक्त करायचे तेवढे थोडे आहेत. आणि त्याचबरोबर या पस्तीस वर्षात मी आहे कोकणात, मी केलेली कामं लोकांपर्यंत पोचवा. महाराष्ट्र सरकार माननीय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी गेल्या अडीच वर्षात केलेली कामं कागद हातात घ्या. मिटिंग असली मी पाहतोय की आमचे कार्यकर्ते धावत धावत येतात, बसतात. एक पॅड आणि पेन कार्यकर्त्याच्या हातात असलं तर एक साधा कागद तर ठेवा आणि पेन ठेवा. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब, अमित शाह, मोदी साहेबांनी दोन हजार चौदा ते आज मितीपर्यंत मागील दहा वर्षात जे निर्णय घेतले, जे कामं केली ती लोकांपर्यंत न्या. पन्नास योजना जाहीर केल्या ज्या लोकहिताच्या आहेत, देशाच्या जनतेच्या हिताच्या आहेत आणि देशाच्या संरक्षणाच्या पण हिताच्या आहेत. ए प्लीज जरा, ए तू बाहेर जा सर, तिथून उठ, तिकडे मागे जा, उभं राहायचं नाही तिथे. आपसात का बोलताय? आणि म्हणून मोदी साहेबांनी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की कोरोना सुरू झाला, जगामध्ये प्रत्येक देशात लोक मरत होती मोठ्या संख्येने, आपल्या देशातही गेले. पण मोदी साहेब, मी दिल्लीला होतो, मोदी साहेब आपल्या देशाची संख्या मृत्यूंची वाढते, अस्वस्थ होत होते. त्यांनी वैद्यकीय क्षेत्रातल्या अनेक तज्ज्ञांना, डॉक्टरांना बोलवलं, लस तयार केली. नुसती भारतीयांसाठी नाही लस, जगभर दोनशे वीस कोटी लोकांना मोदींनी निर्माण केली लस दोनशे वीस लोकांपर्यंत पोहोचली. आपल्या देशात प्रत्येक ठिकाणी औषधं राज्याला दिली, यांनाही माहित असेल राज्याला दिली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, टेंडर निघत होते औषधाचे. कोण अनेक राज्यांनी मोफत औषध विकत एक रुपया घेतला नाही. आमच्याकडे टेंडरमध्ये पंधरा टक्के कमिशन खाल्लं उद्धव ठाकरे आणि त्याच्या मुलांनी. आता कालचं आज झालेलं भाषण तिथे इथे नाही बोलणार, मी जाहीर सभेत बोलणार, मी समाचार घेईन. मी आता पण राखून होतो की साहेबांना मी त्यावेळेला शब्द दिला होता, मला शब्द माझी शपथ घेतली. मी सिंधुदुर्गात होतो त्यावेळेस सकाळी साडेआठ वाजता फोन आला, हा कालचाच होता, धावत आला, साहेब का फोन साहेब. मी घेतलं, बोललो जय मास्टर साहेब, मग साहेब मग बोलायला लागला, नारायण घरचे कसे आहेत? त्यांची एक सवय होती, सो कशी आहे, मुलं कशी आहेत? मी म्हणलं सगळे चांगले आहेत साहेब. तुझा राग शांत झाला काय? नाही साहेब, माझ्या रागाचा प्रश्न नाही साहेब. नारायण तुझ्याकडून एक मला शब्द पाहिजे म्हणून फोन केलाय. बोलला साहेब, नारायण तुझं नाव आणि तू शिवसेनेमुळे मोठा झालायस. मी बोललो नाव कबूल करत आजही म्हणतो, माझे गुरु आजही म्हणतो बाळासाहेब ठाकरे, दुसरे गुरु नाही मला. साहेब मी बोलतो, तो प्रश्न नारायण. माझ्यानंतर काही जरी झालं, उद्धव आदित्य कुठे काय बोलले, तू वाईट विचार त्यांच्याबद्दल करू नको. मी बोललो साहेब, उद्धव आदित्य काय ठाकरेच्या कुठल्याही व्यक्तीला माझ्याकडून काही होणार नाही, मी तुम्हाला शब्द देतो, शब्द. हा माणूस साहेबांमुळे वाचतोय. आला काय आमच्या जिल्ह्यात येतो, त्याला सांग तुला एवढी हौस आहे ना, जरा प्रोटेक्शन बंद करावं त्याचं एक दिवस. आणि म्हणे ये रे बाबा ये, इथेच येतो, गाडायची भाषा करतो, जाऊ दे, त्याचं उत्तर मी देतो जाहीर सभाशी. बांधवांना आपल्याला परत सत्ता पाहिजे विकासासाठी, आमच्यासाठी नाही, मंत्र्यांसाठी नाही, आमच्यासाठी नाही. आम्ही सबळ चांगलं आहे आमचे व्यवसाय आहेत. आज ग्रामीण भागात जा, ग्रामीण भागात, रत्नागिरीच्या ग्रामीण डोंगराळ भागात जा, विदर्भ, मराठवाडा, फार गरिबी आहे. मी एका शेतकऱ्याच्या घरी गेलो, दौऱ्यावर होतो, त्या गावात एकाने आत्महत्या केली होती. त्यांच्या घरात गेलो, त्यांनी चटई आणली, खाली टाकली, घरात चटई नव्हती, वीस एकर जमीन त्यांची होती, तरी आत्महत्या केली, नापीक झाले म्हणून. ही परिस्थिती आपल्या देशात आहे. मोदी साहेबांनी कोरोना काळामध्ये काय केलं? ऐंशी कोटी, आपल्या देशात एकशे चाळीस कोटी आहेत लोक, ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य सुरू केलं, तेव्हा सुरू केलं, आजही सुरू आहे. हा मुख्यमंत्री होता, अरे पाच किलो तरी द्यायचे होते कोणाला, नाही दिले. घरात कुटुंबात एखादा माणूस गंभीर आजारी पडला, गरिबाच्या घरी पैसा नसला, मोदींनी आयुष्यमान योजना आणली, पाच लाख रुपये सरकार देतं, पाच लाख रुपये. देश गरिबी असल्यामुळे त्यावेळेला काही लोकांना घरं नाही. इन काँग्रेसने एक घोषणा दिली होती इंदिरा गांधींनी, अन्न वस्त्र निवारा, अन्नही दिला नाही, वस्त्र दिला, निवारा नाही. कित्येक लोक होती. मोदी साहेबांनी बारा कोटी लोकांना भारतातल्या घरं दिली, घरी पक्की घरं. साडे अकरा कोटी कुटुंबांना नळाने पाणी पोचवलं. बांधून ही कामं सांगा. मी आता इथे बसलो, उदयला पण उदय कसा आहेस? बरं आहे. बरं उदय, माझं एक तुझ्याकडे काम आहे, मला पाचशे कारखाने आणायचे आहेत दोडामार्गला. तुझ्यात एखादा एक्सपर्ट जर इंडस्ट्री प्लॅनिंग करणार आहे तर त्याची मला एक भेट घालून दे. तो हा येतो. पाचशे हजार दोडामार्गला भरपूर जागा आहे आणि मी राखून ठेवली आहे चौदाशे एकर. माझ्यासाठी नाही, मला उद्योगधंदे करतोच आहे मी, आणि त्याच्यासाठी नाही, मला लोकांची या जिल्ह्यात बेकारी ठेवायची नाही आहे. या जिल्ह्यात बेकारी नाही, सबळ व्हायला पाहिजे. समृद्ध जिल्हा सिंधुदुर्ग रत्नागिरी होईल ना, तेव्हाच आमचं कार्य संपेल, कार्य संपेल. तेव्हा मीच सांगेन बाबा टाटा ठीक आहे, पण तोपर्यंत कार्य, पण त्यासाठी तुमचं सहकार्य पाहिजे. पदाच्या पाठी जाऊ नका, पद मिळवा, कर्तृत्वाने मिळवा. आपल्या जागा इथे तिन्ही जागा सिंधुदुर्गातल्या आल्या ना, रत्नागिरीच्या पाचीच्या बाजी आल्या ना, आपली कॉलर टाईट होईल. शिवसेनेत असताना सावंतवाडी ते पोलादपूर सगळ्या जागा जिंकून दाखवल्या, तेव्हा मला साहेबांनी कॅबिनेट दिली. कॅबिनेट तुम्ही असं काहीतरी दाखवा, आम्ही काय देऊ, ते काय देणार ते सांगत नाही. नाही म्हणजे तुम्हाला वर्णी लावून आम्ही बसलो इथे तुमच्यासाठी. हा जिल्हा परिषद आपल्याकडे आहे, पंचायत समिती आपल्याकडे आहेत, नगरपालिका आपल्याकडे आहे, काय नाही आहे. पण दहा पंधरा वीस वर्षापूर्वी जे अध्यक्ष झाले, सभापती झाले, आज कुठे दिसत नाही, दिसत नाही हो. माझे पूर्वीच नव्वद साली बरेच सवंगडी होते, आता पेपरमध्ये येतात येत आहे, यांना कुठे पाहिलं का? राणेंचे जुने सहकारी. मला विचारलं पत्रकार, आता जाता येता विचार, मी याला हरवले म्हणून येतं, ह्यांना कुठे पाहिलं का? दिसत आहेत. माणुसकी नाही हो. यांनी संदर्भ दिला ना घराचा, कुठल्याही पॉलिटिशियनने केलं नाही. बी के सी टू रूम किचनचा दर आज साडेतीन ते चार कोटी आहे, चार कोटी. विचारा ज्यांचा आहे त्यांना विचारा. बी के सी मध्ये कमर्शियल ऑफिसला जागा घेतली, सगळ्यात मुंबईत महाग भाडं चारशे रुपये स्क्वेअर फीट, आणि तिथे यांचे बिल्डिंगला जागा दिली, बिल्डिंग बांधायला लोन करून दिलं.
तू आमच्या वकील साहेबांना विचार, आजही मेंटेनन्स आम्ही कुठून भरतो ते विचारा. राहतात हे मेंटेनन्सही भरत नाही मोठ्या फ्लॅटमध्ये. मला काय म्हणायचं नाही, मी दिलं, मी त्याचं काय काढत नाही, जाऊ द्या. अरे थोडी जाणीव तरी ठेव, जाणीव. कुठे पुड्या बांधणं, काम घरात तर पुड्या बांधणं, घर नाही दार नाही, पुड्या बांधत होता. आणि आता नारायण टीका करू दे, योग्य वेळी समाचार होईल. का आठ दिवसावर राहिली, नंतर मीच आहे इथे. बांधवानो थोडे दिवस आहे, चला. निलेश राणे हा उमेदवार आहे, प्रचंड मताने, माझा मुलगा म्हणून सांगत आहे, उमेदवार म्हणतोय मी, निलेश राणे नाही बोल, उमेदवार प्रचंड मताने. मला आनंद केव्हा वाटेल, उद्या सामान्य केव्हा आनंद वाटेल. मी ते पालकमंत्री होतो बघा, तिन्ही जागा आम्ही जिंकल्या. टाळ्या मारून नाही, आनंद मिळवण्यासाठी मेहनत परिश्रम उर्वरित उर्वरित दिवसामध्ये घेणं आवश्यक आहे. लोक इकडून तिकडे फिरतात, येतात, दादा नमस्कार, पाय, अरे का आला, काय नाही तुम्हाला भेटेल, अरे का जा ना, एक माणसाला भेट, दोन मिनिट पाच मिनिट. कणकवलीचे लोक इथे येऊन भेटतात, अरे पण मी येतो ना दर महिन्याला. आज ते कमालच झाली. एक माणूस त्या चौपाटीला मॉर्निंग वॉक करत होता हाफ पॅन्टीवर, मी बसलो होतो लोकांना भेटायला, आला एक मुलगा बरोबर. मी रिटायर सरकारी कर्मचारी अधिकारी होतो मंत्रालयात, रिटायर झालो, आता इथे आलो. मला काम सांगा. नाही मुलगा आहे आणि व्यवसायासाठी लोन मागितलं, एक जरा फोन करा. बोललो अधिकारी होता हो. बोला किती वाजले? अकरा. तुमचं मॉर्निंग वॉक संपलं नाही, कोणाच्या घरी कसं यायचं हे पण माहीत नाही, इथे बाहेर महिला बसल्या आहेत, बोललो हाफ पॅन्टीमध्ये आलात. नंतर काय बोलतोय लालू, हो माझ्याकडे दहा मतं आहेत, म्हणजे देऊ नका जा. काय माणसाचं आहे हो, काम त्याचा फोन लावून दिला अधिकाऱ्या बोलायला लोन देऊन टाका. त्यांना बोललो हे असं करू नका, म्हणजे आधी सांगतात दहा मतं आहेत माझ्याकडे, आणि मग काम सांगून त्यांना वाटेल आम्ही दहा मतं देणार, राणे लगेच फोन लावतो. मी कोणासाठी लावतो. एक दुसऱ्यानंतर दोन मुलं आली, दादा फोटो काढला. बोला काय काम? नाही फोटोसाठीच आलो होतो. अरे काय आपण ते जाऊ दे, आता वेळ नाही, काम एक मत जर मिळवलं, एक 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 मत आपल्याला पन्नास साठ हजारने असं यांना झोपवायचं आहे, त्यांना दाखवायचं आहे कोण कोणाला गाडतंय ते. गाडायची भाषा करतो, मच्छर मारला नाही हो. आम्ही तेव्हा मेहनत केली, जीवाची पर्वा न करता शिवसेना उभी केली, बाळासाहेब आमचे दैवत होतं, शिवसेना उभी केली, घर दा आम्ही पाहिलं नाही.
शिवसेना उभी करणं आमचा ध्यास होता. मराठी माणसाच्या न्यायाकडे घर न्याय मिळावा हे आमचं कर्तव्य हिंदू धर्मासाठी. आणि ह्याला आयत्या बेळावर नागोबा आला आणि ह्या उपभोगतो आनंद आणि आमच्यावर टीका. बांधून केलेली कामं सांगा. मोदी साहेबांनी, आमच्या माननीय एकनाथ शिंदेने, उदय सामंतनी, माझा तर इतिहास आहेच पस्तीस वर्षाचा, काहीच सोडलं नाही, काही नाही. मेडिकल कॉलेज आहे, साडेसातशे कॉटचं हॉस्पिटल आहे, इंजिनिअरिंग कॉलेज अठराशे मुलं शिकतायत, मेडिकल मेडिकल कॉलेज साडेसातशे आपल्या जिल्ह्यात. अभिमान वाटलं पाहिजे, अभिमान. विचारावं जो उभा आहे त्याला, एकतरी शाळा काढली का हो? उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रात काढली एका शाळा, कॉलेज, आश्रम काय काढलं नाही. सक्का भाऊ ऍक्सिडेंटमध्ये गेला लोणावळ्याला, मोठा भाऊ, तेव्हा सांगितलं आम्ही लोणावळ्याला स्मारक बांधणार, हॉस्पिटल तयार करणार. बांधलं काय रे? बांधलं. साहेबांचं शिवाजी पार्कचं स्मारक बघा, एकाची नेऊन ठेवलंय. तुझ्या नाही होत आम्हाला सांगा, आम बांधू बांध. हा काय करू, ही शिवसेना काय करू शकत नाही. ही आवळत चालली आहे. मला मुख्यमंत्री करा. मी एकनाथ शिंदेने नाव घेत नाही एकनाथजींचं, त्यांनी सुरू केलं लाडकी बहीण मी बंद करीन, तो दुसरं काय करणार? तुझ्या पवित्र काम नाही होणार. एवढी चांगली आहे लाडकी बहीण. आज गावा गावात महिला ओवाळतायत, सांगतात हो त्या शिंदे साहेबांना आमचे आभार आम्ही मानतो, आमच्या कुटुंबात महिन्याला एवढे पैसे येतात, आधार होतो. एकवीसशे रुपयाने पंधराशे होते, एकवीस घर चालत नाही आम्हाला माहिती आहे आधार, पण दानत तरी दाखवली ना, तू दाखवली का? त्यांनी बोलवणे पवार तर जाऊ दे हो, पवारांचं काय आलं वाचूच नका. चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आता आमचे एकनाथजी सुरू केलं, यांनी यांना लाडकी बहीण दिसली नाही, लाडकी भाऊ दिसला नाही, नाही की दिलं त्यांनी ना काँग्रेस. आणि म्हणून आम परत सरकार जर आलं तर हा विकास उरलेला करायला मिळेल. हायवे बघा हो, आज लोक येत आहेत प्रचाराला, कौतुक करतात, वा का हायवे. एअरपोर्ट दोन दोन आहे तो, नुसतं फिरू नका हो, उद्योगासाठी पण जा या मुंबई आणि <clears throat> Pune बिणे कुठे, आता होईल दिल्ली पण चालू. मोपाई आहे, चिपी पण आहे. पोर्ट होता वेंगुर्ल्याला, रेडी पोर्ट.
रेल्वे बघा, आज रेल्वे मंत्र्यांचा फोन आला, राणेजी आप रेल्वे के बारे में एक क्वेश्चन दीजिए, आपको क्या चाहिए? आता मला अकस्मात फोनवर द्यायचं तर मी एकच बोललो, साहब हमारे रेल्वे की जो ट्रेन की संख्या आप बढ़ाइए, का प्रवाशांना बुकिंग बिकिंग मिळत नाही आणि आम्हाला आमचं वैभववाडी ते कोल्हापूर आम्हाला जोडून द्या. बऱ्याच लोकांना कोल्हापूर, सांगली, सातारा जावं ते जोडून द्या. येस सर बोललं आणि ठेवलं. फार चांगला सिन्सिअर मंत्री आहे. हे आम्ही करतोय. हे इथे कम कमालीचा माणूस, इथे खासदार होता, कमालीचा होतो. तारीख ठरवायची विमान, तुम्ही पालकमंत्री होते. हा गेला मंत्र्याकडे आणि सांगतो, तुम्ही जी तारीख ठरवता ना, तो मराठी आहे, राजे आमची, ती ह्या तारखेनंतर आम्ही एक तारीख सांगितली, तुम्ही ह्या तारखेला उद्घाटन करा. सांगून आला, मला कळलं तारीख पुढे करतात. मी फोन जाय गेलो त्यांच्याकडे, साहेब बदलायची नाही, ही तारीख बदलायची नाही, तीच ठेवा. आपलं इथेही चालतं तिथेही चालतं, असं काय नाही की तिथे आपलं चालत. त्याने तीच तारीख ठेवली आणि मग आम्ही त्या उद्घाटनाला होतो. याने ऐकलं काय, बेइज्जत ऐकायची पण क्षमता पाहिजे हो. तोंडावर त्या हो खासदार आणि उद्धवजींना बोलला, हप्ते घेतो, पैसे घेतो कॉन्ट्रॅक्टर कोण बोला खासदार, त्याचं हे काम आहे, इथे विधायक सामाजिक शैक्षणिक काम नाही करत. याला बोला असे ठेवू नका, कारवाई करा. काय नाही, तो पण गप. आणि म्हणून घड्याळ पुढे जात आहे. अजित पवारांचं राष्ट्रवादीचं घड्याळ आहे, त्यामुळे आम्ही नाही कंट्रोल करू शकत. वेळेवर जायचं आहे, पण आता लेट झालो आहे आम्ही. तुम्हाला विनंती करतो, तुम्ही माझे कार्यकर्ते आहेत, कुटुंबातल्या जसं मी समजतो. मी कधी तुम्ही अमुक आहे तमुक आहे, मी जात पात धर्माने पक्ष पण नाही पाहिला काम करताना. मी तिथे सांगितलं ना, या लोकांना जशी घरं बांधली, मला नाईन्टी वनपासून क्राईमने सांगितलं तुम्हाला जीवाला धोका, बाळासाहेब बोले प्रोटेक्शन घे, मी घेत नव्हतो. मी साहेबांना, साहेब मी तुमच्याबरोबर असतो, मला प्रोटेक्शन आहे, आणि तुम्ही मला तुला सांगितलं घे, राममूर्तीशी बोल, घे घेत. त्यांना पण एक बिल्डिंग बांधून तिथे यांच्या समोर पोलीसची कॉट बांधून दिले मी, क्वार्टर्स नाही, खाजगी ओनरशिप. आणि एक माझ्या जवळच्या नातेवाईक, अगदी बाजूबाजूला बिल्डिंग आहे, सरकारी जमीन मी रेव्हन्यू मिनिस्टरचा केलं. बांधवांना भरपूर करण्यासारखं आहे. कार्य करताना मी सांगेन, तुम्ही काम करा, आमचं लक्ष आहे तुमच्याकडे, लक्ष आहे. कर्तबगार कोण, प्रामाणिक कोण, आठवण ठेवणारा कोण, आम्ही जाणतो. एवढा वर्षाचा अनुभव आहे आमचा. आणि म्हणून तुम्ही उरलेले दिवस फिरू नका इकडे तिकडे, आपलं काम एवढं मत मत मिळवा. मला मावशी एक चर्चा होती, शहर प्रमुखला, शहर आमचा सुदनला हे काय रे आपलं मालवणचा सुदेश सुदेश सुदेशला बोल. बोला सुदेश, या शहरात कोणाकोणालाची मिटिंग घेतली? सांगितले व्यापारी अमुक तमुक. मला वेटर लोकांची घेतली नाही, मोची लोकांची घेतली नाही. मला घ्या, अरे आहेत ना पाच पंचवीस मतं, आपल्याला पाहिजे मतं कोण देणार आहेत? ते मोची असले तर मताचा अधिकार सारखा आहे. त्यामुळे जिथे मिळेल तिथे जा. काही लोक फिरताना वा गावात गावात फिरताना नाही नाही हे आपले विरोधक आहे. अरे विरोधक मुद्दाम जा जा नमस्कार, बघा आमच्या एकनाथ शिंदे लाडकी तुमच्या घरात आहे का कोण बहीण मिळाले का, बोला ना जाऊन. पण पंचवीस जण जाऊ नका, दोन चार जण जा, महिला गेले दोघी तिघी जा, नाही एक तिकडून चांगलं बोललं नाही तर मागून बाजू एखादी टोमणा मारते, सवयच आहे आपल्याकडे. तसं नको. वडीलधारी असेल नमस्कार करा, मत मिळवा आणि मोठा मोठ्या मताधिक्याने यांना पाडूया आणि ते कराल अशी माझी अपेक्षा आहे. आणि म्हणून उपस्थित माझ्या सर्व कार्यकर्त्यांना चे आभार मानतो. उदय सामंत आले, क्षणात तुम्ही इकडे जमलात जमलात एवढी झटपट सभा भरते मालवणातच. अरे चांगलं बोलतोय, मालवणात तुमचे आभार मानतो आणि कामाला लागा. परत आपण मी परत भेटेन, आता आहेच जवळपास, पण कामाला लागल्याचा प्रत्यय दिसू रे. आणि मतदानाच्या दिवशी इकडची पेटी उघडताना मालवणची आनंद वाटावा, धन्य झालो मी असे मी म्हणावं, असा रिझल्ट येऊ द्या. यासाठी तुम्हाला सर्वांना धन्यवाद. उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य लाभो. उदय सामंत यांना आभार मानतो. तसं आम्ही एक दुसऱ्याचे आभार मानत नाही. मी परवा त्यांच्या मतदारसंघात आहे सतराला, तेव्हा आमचे संबंध चांगले आहेत. तुम्ही पण संबंध हा शब्द नुसतं लिहिण्यासाठी नाही, आचरणात आणण्यासाठी आहे. आचरणात तो बाळगा. आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकना एकनाथ शिंदे यांची यांनी एक प्रेमाने वागून आपण दाखवून देऊया आम्ही एक संघ आहोत. विरोधक लावतील पण तसं वागू नका. ठीक आहे. निलेश राणे येत आहेत, आपण सर्वांनी प्रचंड टाळ्याने त्यांचं स्वागत करा. तेव्हा मी तुम्हाचे तुमच्या सर्वांचे धन्यवाद देतो आणि दोन मिनिटं बोलतो का मी संपवलं आमचं.